लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, आपण बघत आहोत आवर्ती दशांश अपूर्णांक. प्रश्न आहे 13/44 चा आवर्ती दशांश अपूर्णांक करा. तर हे उत्तर सोडवण्यासाठी आपण पारंपरिक पद्धतीने सोडवू. 44 भागिले 13. तर 44 ने 13ला भाग जात नाही म्हणून वरती पॉईंट घेऊ आणि खाली शून्य देऊ. 44 दुने 88, यांची वजाबाकी 2, 42 येते. तर 44 ने 42ला भाग जात नाही, वरती पॉईंट आहे 0, खाली येईल 44 9 396, 4 0 2 यांची वजाबाकी येते 24, वरती पॉईंट दिलाय खाली 0 जसंच तसा येईल. 44 पंचे 220 यांची वजाबाकी येते 20, वरती पॉईंट आहे 0 जसं तसा खाली येईल. तर 44 चौक 176 यांची वजाबाकी येते 24, वरती पॉईंट आहे 0 जसं तसा खाली येईल. 44 पंचे 220 यांची वजाबाकी येते 20, वरती पॉईंट आहे खाली 0 जसंच तसं येईल. 44 चौक 176. आता हे 54 कंटिन्यू येत राहतील. मग ह्या प्रश्नाचं आवर्ती दशांश अपूर्णांक आहे 0.295454. आता ही 54ची पुनरावृत्ती होते, ही टाळण्यासाठी आपण काय करू, 0.2954 याच्यावरती अंडरलाईन मारू, म्हणजे 54ची पुनरावृत्ती होणार नाही. हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. धन्यवाद.